नमस्कार मित्रांनो, ही आता आपली चौथी फवारणी चालू आहे. फवारणी 14-15 दिवसाच्या अंतराने घ्यायलाच पाहिजे. तिसऱ्या फवारणीचा चांगला रिझल्ट आलेला आहे, पण ओल्यामुळं म्हणावा असा आलेला नाही. आता आपण वेलोरो घेतलेला आहे, थ्रिप्स मावा तुडतुड्यासाठी घेतलेला आहे. ते 2 ml प्रति लिटरसाठी वापरायचं. आता 18चा आहे तर आपण 35 वापरतो. तुडतुडा, मावा, थ्रिप्स हे तीन गोष्टी ह्यांना कंट्रोल होत आहेत. दिसायला का? जरा झूम करायला दिसत नसलं तर. वेलरो ह्याच्यानंतर आपल्याला आळीसाठी प्रत्येक फवारणीत आळीसाठी घ्यावंच लागतंय. गेल्या फवारणीत आपण प्रोपेक्स सुपर घेतलं होतं. आता हे इमामॅक्टिन बेन्झॉइट 5% 10 ग्रॅम घ्यायचं आहे. हिंदुस्तान क्रॉप सायन्स कंपनीचं आहे. गेल्या वेळेस आपण नागार्जुन कंपनीचं प्रोपेक्स सुपर घेतलं होतं. आणि आता हाईट कमी करण्यासाठी किंवा नियंत्रित करण्यासाठी हे पण वापरत आहे. चमत्कार गरडा कंपनीचं आहे. हे आपण 25 ml प्रति पंपाला टाकत आहे.
स्टॉप कर. साईड.